आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. अकोले तालुक्याच्या राजकारणातील अभ्यासू व्यक्तिमत्व ज्येष्ठ नेते मीनानाथ पांडे यांचा रात्री दुर्दैवी मृत्यू झाला. हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांची प्राणज्योत मालवली. नाशिक येथे रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अगस्ती कारखान्याचे ज्येष्ठ संचालक ते होते, तर संगमनेर कारखान्याचे देखील ते माजी संचालक राहिलेत. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे माजी सेक्रेटरी म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचे एकेकाळचे खंबीर विश्वासू कार्यकर्ते म्हणून पांडे यांनी काम पाहिलं. मीनानाथ पांडे यांच्या निधनामुळे संगमनेर आणि अकोले तालुक्यात हळहळ व्यक्त झाली असून अकोलेच्या राजकारणातील एक अभ्यासू नेता हरपल्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या पार्थिवावर आज कुंभेफळ या ठिकाणी अंत्यसंस्कार केले गेले. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, अकोले.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.